रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
राज्यात स्वातंत्र्य सैनिकांचे स्मारक होणे गरजेचे, मेधा पाटकर यांचं वक्तव्य. इस्रोसमोर आज मोठे आव्हान, आदित्य एल वनला हॅलो कक्ष स्थापन करावे लागणार. शरद मोहोळ प्रकरणातील मुख्य आरोपी पोलिसांच्या ताब्यात, आरोपीकडून शस्त्रही जप्त. नागपूरच्या कुप्रसिद्ध गंगा जमुना वस्तीत पोलिसांचा छाप, एकतीस पीडित महिलांची सुटका तर अनेक आरोपी ताब्यात. नमस्कार का केला म्हणून लातूरात दोन सख्या भावावर प्राणघातक हल्ला, एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी. बारामती ॲग्रोवर ईडीची छापेमारी, रोहित पवारांची कंपनी राज्य बँकेशी निगडीत प्रकरण. सख्खे शेजारी पक्के वैरी, भिंतीवरून उचलून नेला मृतदेह, अंत्ययात्रेलाही दिला नाही रस्ता, पोसरी गावातील घटना. ahmednagar मध्ये अवकाळी पावसाची हजेरी, अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित. राजस्थानमध्ये रेल्वेचे दोन डबे घसरले, बराच वेळ वाहतूक ठप्प. काँग्रेसला दोन हजार चारच्या पुनरावृत्तीची आशा, दोन हजार एकमध्ये सोनिया गांधी यांनी आखलेली रणनीती वापरणार, भाजपला हरवणार. हुकुमशहा किम जोंग उन यांची मुलगी करणार उत्तर कोरियावर राज्य, दक्षिण कोरियाचा मोठा दावा. लोकसभा निवडणुका वेळेवरच, मार्चच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकते घोषणा, भाजपनं अठ्ठावन्न दिवसांचा कार्यक्रम तयार केला. ठाण्यात वृद्धांची सुरक्षा वाऱ्यावर, उच्चभ्रू सोसायटीच्या फ्लॅटमध्ये आढळला वृद्ध दाम्पत्याचा मृतदेह. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटीलना लोकसभेसाठी बहुजन वंचितची ऑफर. नौदलानं मनमानी कारभार करू नये, वरळीतील उंच इमारतीच्या मुद्द्यावरून हायकोर्टानं टोचले कान. राम हा राजकारणाचा विषय नाही, भारताला विश्वगुरू करणारे सरकार निवडलं पाहिजे, बागेश्वर बाबा यांचं वक्तव्य. सोलापूरकरांनी हाताने विणलेले वस्त्र अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीला अर्पण करणार. बंगालमध्ये ईडी टीमवर झालेल्या हल्ल्यानंतर काँग्रेस भाजप एकत्र, एएनआय तपासाची केली मागणी. मनसेचे कर्जतला आजपासून अधिवेशन, राज ठाकरे करणार मार्गदर्शन. नौदलाला पाहताच अपहरणकर्ते पळाले, I N S चेन्नईची मोहीम फत्ते, पंधरा भारतीय कर्मचाऱ्यांसह एकवीस जणांची सुटका. रश्मी शुक्ला यांची पोलीस महासंचालक पदावरून नियमबाह्य नियुक्ती करा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या विद्या चव्हाण यांची मागणी. कोलकाता येथे छापे मारायला गेलेल्या ईडी पथकावर हल्ला, वाहनांची तोडफोड, दोन गंभीर जखमी. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवारांना अद्याप निमंत्रण नाहीच, महाराष्ट्रातून आठशे एकोणनव्वद जणांना बोलवलं.